महाराष्ट्र शासनानं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि वर्ग तुकड्यांना वाढीव टप्प्यासंदर्भात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय मंजूर केला होता. याची अद्याप अंमलबजावणी झाली नसल्यानं संतप्त शिक्षकांनी कोल्हापुरातून गारगोटीपर्यंत पायी दिंडी काढत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं. पावसाळी अधिवेशनापूर्वी शासनानं याबाबत निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीनं यावेळी दिलाय. महाराष्ट्र शासनानं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि वर्ग तुकड्यांना वाढीव टप्प्यासंदर्भात राज्यातील शिक्षक संघटनांनी अनेक आंदोलनं केली होती. यानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय मंजूर करण्यात आला होता. मात्र अद्यापही याची अंमलबजावणी झाली नसल्यानं महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीनं आक्रमक पवित्रा घेतलाय. आज गुरुवार पाच जून रोजी संतप्त शिक्षकांनी कोल्हापुरातून गारगोटीपर्यंत पायी दिंडी काढत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या निवासस्थानी पोहोचून त्यांना निवेदन दिले. तसंच राज्यभरातील शिक्षकांनी आजच मुंबईच्या आझाद मैदानावरही धरणे आंदोलन सुरू केलंय. या अगोदरही शिक्षकांनी एस एस सी आणि एच एस सी उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकला होता. दहावी आणि बारावी दोन्ही वर्गांचे पेपर तपासण्यास शिक्षकांनी नकार दिला होता, परंतु तेव्हाही शासनानं दुर्लक्ष केलं होतं. आज पुन्हा एकदा संतप्त शिक्षकांनी पायी दिंडी काढत शासनाचा निषेध केलाय. पावसाळी अधिवेशनापूर्वी शासनानं जर याबाबत तोडगा काढला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीनं दिलाय. यावेळी शिक्षक आमदार जयंत आसगावकर, महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, शिक्षक नेते दादासाहेब लाड, भरत रसाळे यांच्यासह इतर शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.